ganapatibappamorya,
मंगल मूर्ती मोरया.
पूनमताई, गणपती बाप्पाचं घरोघरी आगमन झालंय. म्हणजे हे दिवस बघा ना किती छान वाटतात. ढोल ताशांचा गजर असतो, त्यात बाहेर पाऊस पडत असतो. म्हणजे गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी तो पाऊस सुद्धा येतो.
नक्की.
मग घरोघरी होणाऱ्या आरत्या, मोदकाचा प्रसाद, हे वातावरण खरंच किती छान असतं. मला तर खूप मजा येते.
अगदी खरंय बागेश्री. या 10 दिवसात वर्षभराची ऊर्जा मिळते. सगळं मनातलं मळप दूर होऊन जातं, सगळी निराशा पळून जाते. म्हणून तर आपण या 10 दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो.
अगदी खरंय. पण ताई, काही घरांमध्ये गणपती सोबत गौरींचं सुद्धा आगमन होतं. म्हणजे गणपती आल्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरी येतात, पण यंदा बहुतेक चौथ्या दिवशी आल्यात. पण पहिल्या दिवशी गौरींचं आवाहन होतं, दुसऱ्या दिवशी गौरींचं पूजन होतं, मग तिसऱ्या दिवशी गौरींचं विसर्जन. हे 3 दिवस सुद्धा किती छान आणि मस्त वाटतात ना.
खरं. महाराष्ट्रात मोठ्या भक्तिभावनेने गौरीचं पूजन केलं जातं. कोण आली? लक्ष्मी आली. कशाच्या पावलांनी? सोन्याच्या पावलांनी, असं गौरी आगमनाच्या वेळी म्हटलं जातं. गौरीला ज्येष्ठा कनिष्ठा असंही म्हणतात. गौरी म्हणजे साक्षात पार्वती माता. ही पार्वती माता माहेरवासीण म्हणून आपल्या घरी येत असते. बागेश्री, तुला माहिती आहे का, या गौरीचे प्रांताप्रांतात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत आणि त्याचे पूजन ही वेगवेगळे होत असते.
हो, म्हणजे मी ऐकलंय बरं का याबद्दल.
अच्छा.
आता तुम्हाला सांगू का, आमच्याकडे ना उभ्या गौरी असतात. म्हणजे त्याला जुने असे मातीचे त्याचे स्टँड आहेत, त्यामध्ये लोखंडाचे असतात, पण आमच्या घरी मातीचे. मग त्यावर मुखवटे बसवले जातात, मग त्यांना साडी नेसवली जाते. त्यांचं धड सुद्धा वेगळे, म्हणजे आमच्याकडे हात आहेत. आणि दरवर्षी आम्ही एक थीम घेतो. म्हणजे एक वर्ष आमच्याकडे वारीची थीम होती, त्यात आम्ही विठ्ठल साकारला. मग एक वर्ष सावरकरांची थीम होती, सावरकरांच्या आयुष्यातले महत्वाचे प्रसंग होते ते आम्ही साकारले. अशी वेगवेगळी थीम असते. पण काही जणांकडे खड्याच्या गौरी असतात, तर काहींकडे फेरड्याची पण असते.
बरोबर बरोबर.
हे काय म्हणजे ही पद्धत काय?
अगदी बरोबर. तुझ्याकडे जशा उभ्या गौरी असतात ना, तशा कोकणस्थ कऱ्हाडी ब्राह्मणांकडे खड्याच्या गौरी असतात. या गौरी माहेरवासीण येते म्हणून या गौरी आगमनाचा मान सुद्धा माहेरवासिनींना किंवा कुमारिकांना दिला जातो. त्या गौरी आगमनाची पद्धत अशी आहे की पानवटे असतात गावागावामध्ये, नदी, तळ, विहिरी अशा ठिकाणी जाऊन तिथून 7 खडे आणले जातात. हे 7 खडे म्हणजे अप्सरा, जलयोगिनी असं त्यांना म्हटलं जातं. या 7 दिवसांची 7 देवता म्हणून प्रतिकात्मक पूजा केली जाते.
अच्छा, मी ऐकलंय बरं का याबद्दल. आणि हे जे खडे असतात ते वाहत्या पाण्यातून किंवा जलसाठ्यातून आणतात ना?
हो हो, अगदी बरोबर.
आता खड्यांची गौरी तर मला कळली, पण तेरड्याची गौरी काय असते?
सांगते. कोळी बांधव असतात ना, ती तेरड्याची फांदी आणून, म्हणजे आणतात पण कसं अगदी वाजत गाजत तिचं स्वागत केलं जातं. आणि ही तेरड्याची गौरी, ह्या तेरड्यांच्या गौरी बरोबर काही लोकांकडे मातीची मूर्ती आणण्याची पण, म्हणजे गौरीच्या मातीची मूर्ती आणण्याची प्रथा आहे. आणि त्या दिवशी तिचं पूजन तर केलंच जातं, त्यासोबत ह्या ज्या महिला असतात, कोळी महिला असतात, त्या एकाच रंगाच्या साड्या नेसतात, म्हणजे ते एकात्मता असते हा अगदी त्यांचं.
खरं?
आणि त्या साड्या नेसून गौरी समोर फेर धरतात. आणि बऱ्याच ठिकाणी असं असतं की देवता आहे तर आपण शाकाहारी करतो, पण कोळी बांधव त्यांचा मुख्य व्यवसायच मासेमारी आहे.
माश्याचा, बरोबर.
मासेमारी आहे म्हणजे ते देवीला माहेरवासीण म्हणतात, म्हणजे आपलीच ती कोणीतरी आपलीच मुलगी आलेली आहे, त्यामुळे तिला मांसाहाराचा नैवेद्य देखील दाखवला जातो.
वा, किती वेगवेगळ्या पद्धती आहेत ना.
हो हो हो.
मग नैवेद्याचं तुम्ही म्हटलात तसं आता आमच्याकडे जर बघितलं ना तर पहिल्या दिवशी मेथीची भाजी असते आणि भाकरी.
तसंच मी तुला सांगू का, दक्षिणेकडे म्हणजे कोल्हापूर साताराकडे गौरींना तेरड्याचीच पूजा केली जाते, म्हणजे त्याचं झुडूप म्हणून त्याची पूजा केली जाते आणि तिथे शेपूची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य असतो.
बरोबर. अच्छा, किती वेगवेगळ्या पद्धती आहेत ना.
हो ना.
आता तुम्ही मला तेरड्याची गौरी सांगितली, खड्यांची, उभ्या गौरी.
आणखीन तांब्याच्या पण असतात, म्हणजे एकावर एक असे तांबे रचले जातात आणि त्याची पूजा केली जाते.
अच्छा. हा.
त्यात तेरडा आणि खड्यां, आणि काही ठिकाणी तेरड्या आणि खड्यांच्याही गौरींची पूजा केली जाते.
अच्छा, म्हणजे बघा पद्धतीमध्ये पण वेगवेगळेपणा आहे, तसं नैवेद्यात पण.
वेगवेगळं आहे, पण सगळीकडचा भाव आणि भक्तिभाव आणि देवीची उपासना त्याच्यामध्ये सारखाच.
खरंय. आता बघा ना, आता आमच्याकडे मुखवट्यामध्ये जर आपण वेगवेगळेपणा पाहिला तर आमच्याकडे पितळ्याच्या असतात, काही जणांकडे शाडूच्या मातीची असते, कापडाची असते, चांदीची पण असते.
बरोबर.
म्हणजे गणपती जसा शाडू मातीचा असतो तसे मुखवटे पण असतात.
हो. मुखवटे देखील असतात.
नैवेद्यात पण वेगवेगळेपण आहे. म्हणजे तुम्ही आता म्हणालात की कोळी बांधव मांसाहार दाखवतात.
हम्म.
आमच्याकडे सांगू का, आमच्याकडे असं पंचपक्वान्न असतं.
अच्छा.
म्हणजे त्यामध्ये पंचामृत असतं, चटणी असते, त्याच्यानंतर केळ्याची, काकडीची कोशिंबीर असते, वरण भात, कटाची आमटी, कढी, अळूची भाजी असते, अळूच्या वड्या.
आणि म्हणजे पंचपक्वानाने देवीला नैवेद्य असतो.
हा, म्हणजे पुरणपोळी, बासुंदी, खूप मजा असते.
अच्छा.
पण इतर ठिकाणी कसं असतं, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी नैवेद्य कसा असतो मग?
नैवेद्य जर तुला सांगितलं तसं खरं म्हणजे काय आहे, ज्या ठिकाणी जे पिकतं त्याचं देवाला नैवेद्य दाखवलं जातं.
हा, म्हणजे कोकणात ते नारळाला महत्व असतं.
नारळाला म्हणून तिथे तांदळाचं घावण घातलं म्हणून जो पदार्थ असतो ना त्याला खूप महत्व आहे.
हा, बरोबर. मी खाल्लंय माझ्या ओळखीच्यांकडे, खूप भारी.
खूप सुंदर लागतो, खूप सुंदर लागतं.
खरंच आहे, खरंच आहे. पण हे किती छान आहे ना, म्हणजे सण एकच, त्याला नावं वेगळे असतात, त्यांचं काय म्हणतो प्रथा वेगळ्या असतात.
हा, जिथे ज्या परंपरा चालत आल्यात वर्षानुवर्षे, अजूनही जरी आधुनिक काळ जरी आला तरी परंपरा काही आपण सोडलेल्या नाहीये.
अगदी खरंय. म्हणूनच हे सण महत्वाचे असं मला वाटतं. एक वेगळी ऊर्जा, एक वेगळा उत्साह आपल्याला वाटतो.
नक्कीच नक्की. तसंच काही ठिकाणी ना मडकी असतात, जे सुगड पुजतात तशी मडकी असतात, त्याची उतरंडीनुसार आहे ना पुजलं जातं.
हा हा.
हळद रंगवलेला दोरा, खोबरं हे त्याच्यात टाकलं जातं आणि त्याचंही पूजन केलं जातं तिथे. म्हणजे जे जे लोक ज्या देशात ज्या प्रांतात जे पिकतं, जो ज्यांचा व्यवसाय असतो त्याप्रमाणे आपला देव आपल्यासारखा असावा अशी त्यांची भावना असते.
खरंच पूनमताई किती छान आहे ना. आणि तुम्ही मला जे वेगवेगळ्या सांगितलं ना, मला खरंच माहिती नव्हतं, मी फक्त ऐकलं होतं, पण आज ना खरंच छान वाटलं.
दिवसच असे असतात उत्साहाने भरलेले, आनंदाने चिंब झालेले.
खरंय झालेले. आणि म्हणूनच सण गरजेचं आहे.
पाऊस जसा पडतोय ना तसंच आपण ही आनंदाने या 10 दिवसात चिंब होऊन जातो.
खरंय. आणि भक्तिभावात सुद्धा आपण चिंब होतो. खरंच.
नक्कीच नक्कीच
तुमच्याकडे कोणत्या पद्धतीच्या गौरी असतात ते नक्की कळवा.
नक्की आम्हाला सांगा.
नक्की. आणि हा सण तुम्हाला कसा वाटतो, तुम्ही काय काय मजा करता ते सुद्धा कमेंट्स मध्ये नक्की कळवा.
म्हणूनच याला गौरी गणपतीचा सण म्हणतात.
आणि अतिशय उत्साहाचा असतो, तुम्ही सुद्धा सगळे मजा करत असालच. तुमच्याकडच्या गौरीची पद्धत, नैवेद्याची पद्धत आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर आणि पूनम पवार, साप्ताहिक विवेक, मुंबई.
पूनम पवार,
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मूर्ती मोरया.